जळगाव पाळधी महामार्गावरील बांभोरी गावाजवळ आज दिनांक 30 सप्टेंबर रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास बस आणि बोलेरो वाहनामध्ये अपघात झाला असून बोलेरोने बाजूने वाहन नेत असताना चालकाचे नियंत्रण सुटल्याने बसला धडक दिली. या धडकेत ST वाहनाच्या मागील बाजूचा पत्रा हा पूर्णपणे फाटला. बसमध्ये अनेक प्रवासी तसेच विद्यार्थीही उपस्थित होते. अपघाताची तीव्रता लक्षात घेता मोठी दुर्घटना होण्याची शक्यता होती. मात्र सुदैवाने कोणीही जखमी झाले नाही. घटनेनंतर प्रवाशांमध्ये काही काळ भीतीचे वातावरण पसरले होते. तसेच अपघातामुळे जळगाव ते पाळधी दरम्यानची वाहतूक ही काही वेळासाठी विस्कळीत झाली होती. मागून दुसरी बस आल्यानंतर त्या बसमध्ये अपघातग्रस्त बसमधील प्रवाशांना यावेळी बसवण्यात आले. या संदर्भात नेमकं प्रवासी काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
काय नाही, आम्ही मागच्या सीटवरच बसले होते.
बरं.
अचानक तिकडनं गाडी आली आणि डायरेक्ट ठोकून गेली तिकडं.
समोरून का मागून आली?
नाही, समोरून आले होते.
हां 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 हां.
हा, पिकअप गाडी होती.
तर कोणाला लागले का गाडीत?
नाही, कोणाला लागलं गिगलं नाही, पण हा होता तिथं बसलेला, सीट जवळच बसलेला होता.
हां. बर बर बर.
जिथं ठोकावले ना तिथंच बसलेला होता.
बर बर. काय नाव तुझं?
भूषण कोळी.
त्याचा आहे मी.
हां
त्यांनी घोडा गाडीवाल्याला ठोकून दिलं. गाडी क्रमांक STचा आमच्या त्या बसचा क्रमांक आहे 2484, पण तो ठोकणारा पडून गेलेला आहे.
हां हां. बर बर.
तर ड्रायव्हर त्याच्या पाठीमागे पाठलाग करतोय. गाडी इकडे साईडला लावलेली आहे.
हां हां. बर बर. आणि काही जखमी झालं आहे का कोणी?
नाही नाही, जखमी वगैरे काय कोणी झाला नाही.
बरं.
मी सुद्धा उजव्या साईडला हां.
थोडक्यात अनर्थ, थोडक्यात अनर्थ टळला बुवा.
हो, थोडक्यात आणता टल्ला बुवा.
प्रवासी विद्यार्थी काही होते?
नाही, 2-4 विद्यार्थी होते शाळेचे, पण चालले गेले ते.
हां. बरं. आपलं नाव?
आपलं नाव विकास भास्कर पाटील, दहीधुले, तालुका धरणगाव.
ठीक आहे.